नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस. आज ज्या पद्धतीमध्ये शेअर बाजारामध्ये उसळी आलेली आहे, ही जी एक्सपेक्टेड आपण लाईन्सवर म्हणत होतो त्या पद्धतीमध्ये एक तीन टक्क्यापर्यंत शेअर बाजार हा उसळलेला आहे. तरी मला असं वाटत हो वाटतो आहे की हा ही जी उसळी ही क्षणिक असू शकते. ज्या पद्धतीमध्ये आपण कुठल्याही फॉलला पॅनिक होत नाही, तसंच आत्ताच्या उसळीच्यासाठी माझं असं मत आहे की ह्या उसळीमुळे याच्यानंतर आपल्याला शेअर्समध्ये खरेदी करण्याची संधीच मिळणार नाही, असं जर आपलं मत असेल तर ते चुकीचं आहे. कारण की येत्या शंभर दिवसामध्ये अजूनही माझ्या मते बारा ते पंधरा टक्क्याची ग्रोथ ही शेअर बाजारामध्ये अपेक्षित आहे. सदर ग्रोथ ही क टप्प्याटप्प्यामध्ये येईल. साहजिक आहे, यासाठी अनेक अशा अपॉर्च्युनिटीज वेळोवेळी आपल्याला येणार आहे. लाँग टर्म्स इन्व्हेस्टमेंट गोल ठेवून अथवा शॉर्ट टर्म मिनिमम सहा महिन्याच्या ओरिएंटनी जर तुम्ही विचार करून जर याच्यात गुंतवणूक करत असाल तर नक्कीच आत्ताची गुंतवणूक ही आपल्याला फायदेशीर ठरू शकते. बाजाराने पण ॲक्सेप्ट केलं आहे की मोदींना साडेतीनशे पावणे चारशे जागांपर्यंतच्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळत आहेत आणि ह्या सगळ्यांचा आता उद्या ह्या वेळेपर्यंत जसा रिझल्टमध्ये कन्व्हर्जन होईल, रिझल्ट जसं येईल त्या हिशोबाने मार्केटची पुढची दशा दिशा ही ठरणार आहे. आजही मी प्रवासासाठी बाहेर आहे, तसाच मी व्हिडिओ आपल्यासाठी करून पाठवतो आहे. मित्रांनो, आज इथंच थांबतो. आपण स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. उद्या आपण सविस्तरपणे, उद्या अथवा परवा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण याचं विश्लेषण करू. आज इथंच थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.